नमस्कार मित्रांनो, लवकरच आपल्या भेटीला बिग बॉस सीझन सहा येणार आहे. बिग बॉस सीझन सहामध्ये हे महाराष्ट्राचे सात कंटेस्टंट असणार आहेत आणि मित्रांनो, सातवा कंटेस्टंट हा आपल्यासाठी स्पेशल असणार आहे. तो महाराष्ट्राचा खूप लाडका आहे. व्हिडिओमध्ये ट्विस्ट आहे, व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. मित्रांनो, बिग बॉसमध्ये सगळ्यात पहिलं जाणारा कंटेस्टंट आहे आपला आक्या बनसोडे. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडक्या आक्या बनसोडे. आक्यावरती प्राणघातक हल्ला झाल्याच्या नंतर पहिल्यांदाच आकाश बनसोडे हा बिग बॉसमध्ये जाणार आहे. मित्रांनो, त्याचे फॅन्स खूप खुश असल्याचं दिसत आहे. बिग बॉसमध्ये जाणारे हे आपले दुसरे कंटेस्टंट आहेत, हॉटेल भाग्यश्रीचे मालक सर्वे सर्वा. क्वांटिटी आणि क्वालिटी यावंच लागतं हॉटेल भाग्यश्री असे म्हणणारे हॉटेल भाग्यश्रीचे मालक गणेश मडके. मित्रांनो, हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला बिग बॉसमध्ये घेतल्यामुळे बिग बॉसमध्ये खूप राडा होणार. आपले नंबर तीनचे कंटेस्टंट असणार आहे सिद्ध्या वाघमारे. जिथं आक्या तिथं सिद्ध्या तर असणारच ना भाऊ. सिद्ध्या आणि आक्यामध्ये बिग बॉस सहामध्ये राडा होणार की मैत्री होणार? आपल्याला बिग बॉस सहामध्ये हे दोघं एकत्र पाहायला मिळणार आहेत मित्रांनो. खूप मित्रांनो, आपला जो सातवा स्पेशल कंटेस्टंट होता तो म्हणजे डायनामो गेमिंग गेमिंग याला आपण चार नंबरला याच्यामुळे ठेवलं आहे की जर तुम्ही गेमर असाल तर तुम्ही डायनामो गेमिंगला ओळखत नसाल असं होणारच नाही मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये डायनामोचा ची खूप फॅन फॉलोविंग. बिग बॉसचा पाचवा स्पर्धक असणार आहे कोळी लोकांची शान, महाराष्ट्राची आन बान जान म्हणजे आपला लाडका दादूस. मित्रांनो, तुम्ही दादूसला ओळखत नसाल असं तर होणारच नाही. तुम्ही जर महाराष्ट्राचे असाल तर दादूसचे एवढे फॅन भेटतील तुम्हाला की पोट धरू धरू हा कंटेस्टंट हसवतो. आपला सहावा कंटेस्टंट असणार आहे गौरव मोरे. महाराष्ट्राची आन बान शान, पावल फिल्टर पाड्याची शान, महाराष्ट्र हास्य जत्रेमध्ये हसवणारा लोकांना पोट धरू. आपला सातवा कंटेस्टंट असणार आहे गेमिंग किंग श्रीमान लेजंड. महाराष्ट्राची शान आहे हा. महाराष्ट्रामध्ये राहून मराठीला प्रेझेंट करणारा हा व्यक्ती म्हणजे श्रीमान लेजंड. त्याने आपल्या भाषेने आणि आपल्या आपल्या कर्तृत्वाने सर्व महाराष्ट्राला झुकवलं. तो असा आहे आपला श्रीमान दादा.
अशा
श्रीमान. नवनवीन व्हिडिओसाठी मिस्टर के डी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.
मित्रांनो, या सात कंटेस्टंटपैकी बिग बॉस सहाचा विनर कोण होणार नक्की कमेंटमध्ये सांगा आम्हाला.